रावेर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज दिनांक एकवीस जून शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास रावेर येथील सरदारजीजी हायस्कूलच्या मैदानावरती जिल्हा क्रीडा अधिकारी जळगाव पंचायत समिती रावेर सरदारजी हायस्कूल रावेर व कमलाबाई गर्ल्स हायस्कूल रावेर यांच्या संयुक्त विद्यमाने रावेर तालुकास्तरीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी रावेरचे गट शिक्षण अधिकारी शैलेश दखणे, शिक्षण विस्तार अधिकारी विलास कोळी, रावेर शिक्षण संवर्धक संघ रावेरचे चेअरमन डॉक्टर दत्तप्रसाद दलाल, केंद्र प्रमुख गणेश दांडे, केंद्र प्रमुख दिलीप पाटील, सरदारजीजी हायस्कूलचे मुख्याध्यापक एस पी पाटील, कमलाबाई गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका जयश्री कुलकर्णी, उपमुख्याध्यापक रमण तायडे सर, प्रफुल मानकर, दीपक मराठे, शाळेचे क्रीडा शिक्षक जे के पाटील, युवराज माळी, अजय महाजन व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक व रावेर शहरातील नागरिक या सर्वांनी योगासनाचे प्रात्यक्षिक करून जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सातशे एकतीस मुले तर एक हजार पन्नास मुली, पंचवीस अधिकारी, पंचवीस नागरिक असे एकूण दोन हजार आठशे एकतीस लोकांनी योगासने केली.